गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तुझे नाव विनायक, गजवदना तू मंगलदायक, सकल नाम कलिमल दाहक, नामस्मरणे भस्म होती. हे गजानना, तुझे नाव विनायक असून तुला गजाचे मुख लावलेले आहे. तू सर्व काही मंगलदायक असून सर्वांचे मंगल करणार आहेस. तुझ्या नामाने सर्व पापे पळून जातात आणि तुझ्या स्मरणाने सर्व पापांचे भस्म होऊन जाते. आज आपल्या शब्द विनायकी या मालिकेचा नववा भाग. मागच्या भागात आपण कार्तिक विनायक चतुर्थीची माहिती पाहिली. आज आपण मार्गशीर्ष विनायकी चतुर्थीची माहिती व महात्म्य पाहणार आहोत. प्रत्येक महिन्याच्या अमावस्येनंतर येणाऱ्या चतुर्थीला vinayak chaturthi असे म्हणतात. विनायक विनायक हे नाव दोन संस्कृत शब्दापासून आलेले आहे. विना अधिक आयक. विनायक हे नाव भगवान गणेशाचे अत्यंत लोकप्रिय असे नाव आहे. याला अडथळे दूर करणारा देव असेही म्हणतात. तसेच या नावाचा अर्थ नेता किंवा मार्गदर्शक असाही होतो. विनायक हे नाव विवेकी, ज्ञानी, आशावादी, सकारात्मक, संस्कारी, विश्वासू व हुशार या विशिष्ट गुणांनी युक्त असे आहे. आजच्या दिवशी विघ्नहर्ता गणपतीची पूजा करावी. सर्व अडथळे दूर कर व घरात सदैव सुख, समृद्धी व शांती नांदत राहावी यासाठी त्याच्याकडे प्रार्थना करावी. या प्रार्थनेबरोबरच त्याला असेही सांगावे की आलेल्या व येणाऱ्या सर्व बाधा यांना तू दूर कर. चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मनोभावे सेवा केल्यानंतर अथर्वशीर्षाचे पठण करावे. संकटनाशन स्तोत्र वाचावे. गणपतीची आराधना करावी. शुभफल देणारी ही चतुर्थी आहे. विनायक चतुर्थीला व्रत करणाऱ्या भक्तांना गणपतीची कृपा लाभते व त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. मार्गशीर्ष शुक्ल चतुर्थी महात्म्य. वशिष्ठ मुनींनी दशरथ राजाला मार्गशीर्ष शुक्ल चतुर्थीचे महात्म्य सांगताना म्हणाले की दशरथा, फार पूर्वी काशी राजा नावाचा एक राजा जो धर्मशील, सर्वशास्त्र पारंगत, अजातशत्रू असलेला, प्रजाजनाचे आपुलकीने पालन करणारा असा एक राजा होऊन गेला. एकदा त्यांच्या राज्यसभेमध्ये देवर्षी नारद अचानकपणे राजाला भेटायला आले. राजाने त्यांच्या मनापासून स्वागत केले, त्यांचे पूजन केले आणि म्हणाले, महर्षी, आज माझे भाग्य फार चांगले आहे. अहो, तुमची भेट झाली, तुमचे दर्शन झाले. खरंच आपल्या दर्शनाने मी खूप खूप धन्य झालो. राजाने नारद मुनींना बसायला आसन दिले आणि प्रार्थना केली की मुनी, मानव ज्या ज्ञानाने दुःखमुक्त होईल असे काहीतरी ज्ञान मजला सांगावे. महर्षी नारदाने राजाला सांगायला सुरुवात केली, राजन, मी जे काय सांगतो ते शांत चित्ताने श्रवण कर. ब्रह्म हे नानाविध असून वेदात त्याचे वर्णन केलेले आहे. या सर्वात ब्रह्मभूतल असून त्याचे नाव ब्रह्मणस्पती असे आहे. त्याची तू उपासना कर. आणि राजन, तुझ्या राज्यात चतुर्थीचे व्रत नष्ट झालेले आहे रे. अरे कोणीच करत नाही ते. आणि बरं का, व्रताचे पालन न केल्यामुळे तुला नक्कीच नरकात जावे लागेल. तेव्हा राजा, मी तुला जसे सांगतो की तू चतुर्थीचे व्रत कर. हे व्रत धर्म, अर्थ, काम, मोक्ष देणारे आणि फलदायी आहे. सर्व सिद्धी प्रदान करणारे, संकट दूर करणारे असे हे व्रत आहे. यामुळे तू तुझ्या सर्व पापांमधून मुक्त होशील. त्याचवेळी मुनींनी राजाला चतुर्थी व्रताची सविस्तर माहिती सांगितली आणि राजाला एकाक्षर मंत्र देऊन गणेशाची उपासना करायला सांगितली. आणि राजन, तुला दिलेल्या एकाक्षर मंत्राने तो धुंडी विनायकाची पूजन करावे, त्याला भजावे. असे केल्याने तुला प्रत्यक्ष गणेशाचे दर्शन होईल.
मुनींनी सांगितल्याप्रमाणे राजाने आपल्या प्रजाजनांसह व्रताचे पालन केले. गणेशाची नित्य पूजा करून गणेश मंत्राचे अनुष्ठान केले. बऱ्याच वर्षाच्या उपासनेनंतर राजाची उपासना फळाला आली. एके दिवशी उपासना सुरू असताना भगवान गणेश राजासमोर प्रगट झाले आणि म्हणाले, राजन, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, तुला काय हवे ते माग. राजाने भगवान गणेशाला वंदन केले. गणेशांनी राजाला अजातशत्रू गाणपत्य दिले आणि तुझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील असे सांगून ते अंतर्धान पावले. राजाने शेवटपर्यंत धुंडी विनायकाची अनन्य भावाने उपासना केली आणि गणेश कृपेला प्राप्त होऊन अंतिम गणेश लोकात निघून गेले. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया पौष शुक्ल चतुर्थीला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.